तर नमस्कार, मी राहुल जवादे, RJ Marathi या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर विधवा व परित्यक्ता व तसेच एकल महिलांसाठी ही अतिशय महत्त्वाची बातमी आहे. तर शासनातर्फे आता ज्या एकल महिला आहे, विधवा महिला आहे, परित्यक्ता महिला आहे, त्यांना शासनाचा लाभ देण्यासाठी आता मिशन वात्सल्य ही योजना राबवण्यात येत आहे. या संदर्भात शासनाच्या महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांच्याकडून माहिती देण्यात आलेली आहे व शासनातर्फे या संदर्भात GR सुद्धा निर्गमित करण्यात आलेला आहे. तर महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी काय माहिती देण्यात आलेली आहे व काय GR निर्गमित करण्यात आलेला आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये समोर पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व तसेच अशीच महत्त्वाची माहितीचे व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ऑन करून घ्या, जेणेकरून अशीच माहिती सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचत राहील. चला तर मग बघूया काय माहिती देण्यात आलेली आहे. तर बघा, मिशन वात्सल्य योजना, एकल महिलांना वात्सल्याचा आधार. तर महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी आपल्या फेसबुक पेजवर अधिकृतपणे पोस्ट करून माहिती देण्यात आलेली आहे. तर या संदर्भात सविस्तर माहिती बघूया आपण, काय माहिती सविस्तर देण्यात आलेली आहे. तर बघा, कोविड महामारीच्या काळात घरातील कर्त्या पुरुषाच्या निधनाने विधवा झालेल्या महिलाचे प्रश्न सोडवण्यासाठी शासन आपल्या दारी या संकल्पनेवर आधारित मिशन वात्सल्य ही योजना राज्य सरकारच्या वतीने सुरू करण्यात आली होती. मिशन वात्सल्य योजनेची व्याप्ती वाढवून राज्यातील सर्व विधवा परित्यक्ता महिलांना लाभ देण्याचा निर्णय आज घेण्यात आला आहे. या योजनेअंतर्गत विधवा परित्यक्ता महिलांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी त्यासाठी आवश्यक कागदपत्राची पूर्तता करून देण्यासाठी मार्गदर्शन व मदत मिळणार आहे. एकल महिलाचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांना विविध शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी मिशन वात्सल्य योजना हा महत्त्वाचा दुवा म्हणून परिणामकारक ठरेल हा विश्वास आहे. तर महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी ही अधिकृतपणे फेसबुक पेजवर पोस्ट करून माहिती देण्यात आलेली आहे. तर या संदर्भात आता शासन निर्णय सुद्धा जाहीर करण्यात आलेला आहे. तर बघूया आता शासन निर्णय काय जाहीर करण्यात आलेला आहे.
तर महाराष्ट्र शासनातर्फे हा GR निर्गमित करण्यात आलेला आहे. तर शासन आपल्या दारी या संकल्पनेनुसार मिशन वात्सल्य योजनेची राज्यात अंमलबजावणी करण्याबाबत महाराष्ट्र शासनाचा GR हा महिला व बालविकास विभागातर्फे हा GR 12 September 2025 ला निर्गमित करण्यात आलेला आहे. तर या संदर्भात प्रस्तावना काय आहे ते बघूया. तर बघा, कोविड-19च्या प्रादुर्भावामुळे विधवा झालेल्या महिलांचे योग्य पुनर्वसन करण्याच्या अनुषंगाने व त्यांचे न्याय हक्क अबाधित राखण्याच्या अनुषंगाने विधवा महिला, अनाथ बालके, त्यांच्या कुटुंबियांना प्रत्यक्ष भेट देऊन त्यांच्या पुनर्वसनासाठी सुरू असलेल्या शासकीय योजनेचा लाभ उपलब्ध करण्यासाठी शासन आपल्या दारी या संकल्पनेवर आधारित तालुकास्तरीय समिती स्थापन करून अनुषंगाने संदर्भ क्रमांक 6 शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सद्यस्थितीत कोविड-19चा प्रादुर्भाव कमी जरी असला तरी राज्यातील सर्व विधवा परित्यक्त्या महिलांना त्यांचे वारस प्रमाणपत्र, मालमत्तेचे हक्क, अधिकार मिळवून देणे, त्यांच्यासाठी पुढील काळात ठोस कार्यक्रम आखणे, शासनाच्या विविध विभागाच्या योजनेचा फायदा मिळवून देणे, क्षेत्रीय स्तरावरील विविध शासकीय व स्वयंसेवी संस्थांशी समन्वय साधणे, त्यासाठी संदर्भ क्रमांक 6 शासन निर्णयान्वये लागू केलेल्या मिशन वात्सल्य योजनेची व्याप्ती वाढवण्याची शासनाच्या विचाराधीन होती. तर यानंतर शासन निर्णय काय आहे? तर यानंतर शासन निर्णय बघूया. तर कोविड-19 या संसर्गजन्य आजारामुळे दोन्ही पालकाचे निधन होऊन अनाथ झालेल्या बालकांना व कुटुंबातील कर्त्या पुरुषाचे निधन होऊन विधवा झालेल्या महिलांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळवण्यासाठी आवश्यक कागदपत्राची पूर्तता करून त्यांच्या शासनाच्या विविध कल्याणकारी योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी शासन आपल्या दारी या संकल्पनेवर आधारित मिशन वात्सल्य या योजनेची राज्यात अंमलबजावणी करण्यास संदर्भ क्रमांक 6 येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आलेली आहे. सदर मिशन वात्सल्य योजनेची व्याप्ती वाढवून सदर योजनेचा लाभ राज्यातील सर्व विधवा परित्यक्त्या महिलांना देण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. सदर योजनेची प्रभावी अंमलबजावणी संबंधित आणि आवश्यकतेनुसार कारवाई करण्यात यावी. तर महाराष्ट्र शासनातर्फे हा GR निर्गमित करण्यात आलेला आहे. आणि त्याचबरोबर तर ज्या एकल महिला आहे, विधवा महिला आहेत, त्यांच्यासाठी शासनातर्फे हे मिशन वात्सल्य योजना राबवण्यात येत आहे आणि ही राज्यातील एकल महिला विविध शासकीय योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी दुवा ठरणार आहे. या प्रकारची ही योजना आहे. तर आशा करतो ही माहिती तुम्हाला आवडली असेल. माहिती आवडली असेल तर एक लाईक जरूर करा व अशीच माहितीची व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ऑन करून घ्या. तर मी राहुल जवादे, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.